2300 रुपया, 23, 23, 51, 77, 23, 88, 89, 90, 91, 92, 93, 2400 रुपया, 1 रुपया, 24, 2, 3, 5.
राम राम मित्रांनो, शेतकरी साहेब या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज घेऊन आलो आहोत एक नवीन विषय, कांदा बाजारभाव. आशिया खंडातली सर्वात जुनी आणि मोठी बाजारपेठ म्हणजेच कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव. या व्हिडिओमध्ये आपण 1 मार्च 2025 वार शनिवार कांद्याचे Live बाजारभाव पावतीसह दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा. आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे 10 ते 15 हजार लोक व्हिडिओ बघतात पण कोणी सबस्क्राईब करत नाही. तर सर्वात आधी आज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळून जाईल, तिथून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला शेतीविषयी किती माहिती मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. नमस्कार साहेब, आपला परिचय द्या.
शिवाजी ठाकरे, सोनी सांगवी,
सोनी सांगवी, चांदवड तालुका.
चांदवड तालुका.
काय भाव गेले कांदे आपले आजचे?
2475.
2475 गेल्या. दोन्ही तुमचेच आहे ना?
हो.
एकत्रच निलाव झाला दोन्ही ट्रॅक्टरचा.
हो,
लासलगाव मार्केट विषयी थोडीशी माहिती द्या, काय आहे, कसं आहे इथं मार्केटची परिस्थिती?
चांगले मार्केट, चांगले.
चांगलं आहे ना? काटा बिटा काय मारित नाही? काटा बिटा सगळं एकदम व्यवस्थित.
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही, व्यवहार एकदम क्लिअर आहे इथले.
किती वर्षापासून येते तुम्ही मार्केटमध्ये?
अहो, आता कांदे लावतात आता.
जसे कांदे लावतो तसे येतो आम्ही इथे.
हे सर्वात जुनं मार्केट आहे ना
हो,
सर्वात जुनं मार्केट.
नाफेड? आता
1800 काळातलं आहे मार्केट.
1800 साली सुरू झाले, तेव्हापासून आतापर्यंत सुरूच आहे.
हा,
किती लावले का?
आशिया खंडातलं एक नंबर मार्केट आहे.
आशिया खंडात सर्वात मोठी बाजारपेठ आहे नाफेडची. आता चालू आहे का नाफेडचं मार्केट? का
नाही नाही, नाफेड खरेदी नाही.
नाही, नाफेडची खरेदी नाही चालत.
नाफेडची नाही चालू, खाजगी चालू आहे ना आता?
नाही
खाजगी आता हे
नाही, खाजगी नाही, हे आहे ना.
हा, सरकार म्हणजे व्यापारीच घेता ना, सरकार नाही घेत ना?
हो, नाही नाही नाही
इथले व्यापारी खूप चांगले.
हां,
बाकी काट्याचाही कुठलाही प्रॉब्लेम नाही इथला.
नाही नाही, काहीच नाही, काहीच पेमेंटचा प्रॉब्लेम नाही.
कारण मलाच स्वतः ड्रायव्हिंग करता करता आज 21 वर्ष झाली.
पैसे पण 21 वर्षापासून तुम्ही आता.
हो, 21 वर्षात मला कुठलाही प्रॉब्लेम नाही झाला. लासलगाव मार्केट कमिटीचे सभापती झाले, हे खूप व्यवस्थित आहे.
हो, हां हां.
सगळ्या गोष्टी शेतकऱ्याच्या विचार करणारे आणि सगळ्या गोष्टी सुरळीत आहे.
शेतकऱ्यांच्या बाजूनं.
आतापर्यंत 21 वर्षात काही प्रॉब्लेम नाही आला.
आणि 2-3 वर्षापासून कांद्याला भाव पण चांगले हा
हो, चांगले.
या
शेतकऱ्यांसाठी थोडस.
म्हणजे कांदा कमीत कमी
वर्षी तर वर्षभर आहे. म्हणजे
हां
2500 ते 3000 विकला पाहिजे, म्हणजे शेतकरी थोडी समाधानी होती, खर्च वसूल होतो.
हां
जगल बुवा असं जगला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, त्याच्या कष्टाला हे मिळालं पाहिजे.
मा जगाला हा बरोबर. कांदा नाशिक जिल्ह्यामध्ये जास्त उत्पन्न काय काय कांद्याचंच घेतलं जातं.
हो, सगळ्यात जास्त नाशिक जिल्हा हा कांद्यामध्येच ते.
सगळ्यात जास्त कांद्याचं
बाकीचं विचार जर केला तर सर्वसाधारण शेतकऱ्याचं हा
कमी पाण्यामध्ये उत्पन्न मिळतं जगण्यापुरतं.
हां,
चांदवड तालुका झाला, येवला तालुका झाला, निफाड तालुका झाला, या तीन तालुक्यामध्ये कांद्याचं पीक.
दोन द्राक्षे कांदे इकडे जास्त प्रमाणात.
हो हो
हो, द्राक्षाचे शेतकरी वेगळे,
हा
हां हां हां.
कांद्याचे शेतकरी टोटल वेगळे असं.
हा.
काय आवरेज काय नाही उरायला आता एकरी कांद्याचं?
एकरी 100 क्विंटल. 100.
100 क्विंटल. कमी झालं हो थोडं आवरेज.
हो.
नाही, काही नाही.
तेवढंच आहे का?
बरोबर आहे, मग 100
100 ते 125 क्विंटल, 125 क्विंटल.
100-150 क्विंटल सर.
हा.
उन्हाळ्याचं कसं असतं आवरेज?
उन्हाळ्यात 150 ते 200 क्विंटल असतं.
हां
लाल कांद्याचं 100 क्विंटलच्या आतच असतं.
हा, उन्हाळे.
हां,
हा काय उन्हाळे शेत.
उन्हाळ्याचं.
तो पलीकडचा उन्हाळी ना, हे लाल कांदे ना.
हा.
आणि याचं हा याचं बहीण तुम्ही विकता का?
हे लाल कांदे.
घरगुती. नाही, आपल्या घरगुतीच असतं.
घरगुती.
विकतो ना, जास्त जास्त झाल्यानंतर विकतो ना.
नाही, पण बी समजा इतर लोकांसाठी
विकतो ना.
झालं तर विकतो ना.
विकतो ना. मग एक तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, समजा कोणाला शेतकऱ्याला तुम्हाला जर संपर्क करायचा असेल, बी पाहिजे असेल तर एक नंबर सांगा तुमचा.
बर बर 9404 98
थांबा, हा 9404 98 44 66, दोन्ही तुमचीच का?
44 66. हो, दोन्ही ट्रॅक्टर आपले.
या आपला नंबर घेऊन टाका.
हां, सांगा नंबर सांगा. 99 21.
9921826501.
परत सांगा नंबर.
9921826501.
तुमचे उन्हाळा कांदे आहे का?
हो, उन्हाळ कांदे गेले 2400 रुपये.
काय भाव गेले तुमचे? 2400. उन्हाळा पण चांगला भाव आहे.
हो हो.
उन्हाळा पण लाल पण असतं त्यांचं दोन्ही.
लाल पण उन्हाळा चालेल, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, 2400 रुपये गेले उन्हाळा कांदे. मीडियम साईजचाच माल आहे. उन्हाळ्याचे कधी झाले चालू तुमचे कांदे?
उन्हाळ्याचे कांदे चालू होऊन 15 दिवस झालेले.
15 दिवस झाले का?
हो.
काय वाटतं मार्केटची परिस्थिती करायला पुढं?
काय व्यवस्थित वाटते आता, 15-20 दिवस तरी राहू शकते तो असा आहे.
आता तरी ना 15-20 दिवस तेजी तशी.
हो.
आणि तुमचे आता किती ट्रे खेपी?
ही पाचवी.
पाचवी. आणि मार्केटला यायचं असल्यावर तुम्ही म्हणजे काल आले का आज सकाळी आले?
सकाळी आलोय.
आता तरी हा सीझन आहे म्हणजे उन्हाळा कांदा सुरू झालो.
हो.
किती असतं म्हणजे हरी किती लाईन लागतं इथं?
काय 8-9 8-9.
8-9 हरी. सकाळी किती वाजता सुरू होतो लिलाव?
सकाळी 9चा टाइम आहे.
9 ते किती?
9 ते 12 वाजेपर्यंत राहते, मग दुपारून परत 4 ते 6 वाजे.
दोन दोन वेळेस निलाव होतो दिवसातून.
हो, दोन वेळेस लावू.
आणि शनिवार रविवार कसं असतं?
शनिवारी एक पारग असतो.
सकाळी होतो 9 ते 12.
हो हो हो.
रविवारी बंद.
रविवारी बंद असतं.
धन्यवाद. नाव सांगा तुमचं.
रामनाथ रुंजा बोरणारे, पाटोदा.
पाठवते येवला.
हो, येवला.
येवल्याचे आहे मित्रांनो हे शेतकरी. चालेल, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भाऊ, परिचय द्या आपला.
मी समाधान सोपान न्याहारकर, राहणार वायगाव साव, चांदवड.
तालुका चांदवडवरून आले हा तुम्ही सर्व. काय भाव गेले?
2301 रुपये.
2301 रुपये गेले मित्रांनो. पावती दाखवतो तुम्हाला, पावतीचं तुम्हाला आजचे सर्व बाजार दाखवले. काय मार्केट कमी झालं का सध्या?
हो, मार्केट कमी झालेलं आहे.
काय किती दिवस झाले?
200-300 रुपयांनी मार्केट झालेलं आहे.
लाल कांदे नाही.
हो, लाल कांदे.
काल काय भावात हायेस्ट?
2600 रुपये.
2600 रुपये. पुढं काय वाटतं, काय होईल तुम्हाला, काय अंदाज?
मार्केटचे काय अंदाज नाही सांगू शकत काय होईल.
याचा काटा होतो याच्यानंतर ना.
हो, काटावर.
बाकीचं सर्व म्हणजे इथं सुविधा सर्व आहे ना शेतकऱ्यांसाठी?
हो, व्यवस्थित सर्व.
सर्व सुविधा आहे.
सर्व सुविधा व्यवस्थित.
2301 रुपये गेले मित्रांनो. कांदे बघून घ्या तुम्ही, लाल कांदे. आवरेज किती निघून राहिलं एकरी?
6 150 क्विंटल.
6 ना? 150 क्विंटल एकरी सरासरी.
हो, एकरी सरासरी.
चला, चांगलं आहे, शेतकऱ्यांचे चांगले दिवस चालू आहे सध्या मित्रांनो, बघून घ्या. मीडियम साईजचा कांदा आहे, 2301 रुपये गेला आहे आजचा, 1 मार्च आज 2025. चालेल, धन्यवाद भाऊ. नमस्कार मित्रांनो, 1 मार्च 2025चे आजचे टॉपचे कांदे 2480 रुपये गेलेले. एक नंबरचा माल आहे, लाल कांदे.
लासलगाव मार्केट.
लासलगावचे. नापेटचे चालू आहे का मार्केट?
नापेट.
नापेटची खरेदी चालू आहे का?
नाही नाही,
नाव सांगा तुमचं, नाव सांगा, परिचय द्या, नाव सांगा.
नानासाहेब बाबूराव शेळके,
शेळके. कुठून आले तुम्ही?
काळखोड, चांदवड.
काळकोट, तालुका चांदवडवरून आले. हा? काय भाव गेले? 24.
2480.
मग खुश आहे का आज? हायेस्ट गेले, खुश आहे का?
बरं आहे मग आता.
किती झाले आतापर्यंत कांदे?
हा,
कांदे किती निघले आतापर्यंत?
आतापर्यंत ही 30 31 वेटर आली.
31 मीटर आली. किती एकर कांदे लावलेले?
7 एकर.
7 एकर. लालच एक सगळे.
लालच.
काय ॲव्हरेज निघते सरासरी?
सरासरी एकरात 4, आता एकरीत म्हणजे असं म्हणा का 5 6 असे रांगडे 6 निघाता.
हा,
पहिले पोळ निघाले 4 5 असे.
2480. आता हायेस्ट किती निघाला या सीझनचा कांदे कुठपर्यंत?
2480च आहे आजचा आहे 2480.
आजचा हायेस्ट मागच्या 2-3 दिवसामध्ये.
25 80 26 26.5 पर्यंत आहे.
तुमचं नाव सांगा.
गणेश राजाराम नेहारकर.
लाल कांद्याचं उळं देता का तुम्ही?
हा, देतो ना आम्ही.
हा, नंबर सांगा तुमचा नंबर.
8999591127.
परत सांगा.
8999 591127.
हा, कधी आले होते काल लिलावासाठी?
संध्याकाळी 7 वाजता आलो.
संध्याकाळी लवकर लिलाव असेल तर संध्याकाळी यावं लागत. हा मग
नाही नाही, लाईन माल साईज सगळे सगळे माल सारखे दिसले त्यांच्यामध्ये आम्ही ट्रॅक्टर लावितो, म्हणजे सारखा निलाव चालतो असं.
हा हा. आणि व्यापारी किती असतील इथं? काय अंदाज तुमचा?
व्यापारी चांगले राहते या लाईनीला, 2 लाईनीला, 5वी 6वी लाईन.
किती किती राहते व्यापारी?
व्यापारी भरपूर आहे ना सगळे,
आणि इथलं बाकीचं कसं आहे व्यवस्था, म्हणजे कांदे भरायचं किंवा काटा बिटा हे सगळं एकदम फेअर आहे ना?
सगळं व्यवस्थित. हा, काहीच नाही, काहीच.
याच्यात काय फसवणूक होत नाही शेतकरी? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार भाऊ, नाव सांगा आपलं.
नमस्कार नमस्कार. आप्पासाहेब संपत कदम, सोमठाणे,
सोमठाणे, निफाड, येवला तालुका, सोमठाणे येवल्यामध्ये येतो.
तालुका येवला. येवला. हा, 2476.
काय भाव गेले? 2476. 2 नंबर गेले हा कांदे आजचे. किती ट्रॉली?
ही पाचवी ना.
पाचवी. किती एकर लावले कांदे?
म्हणजे पहिले झाली होती, आता नंतर ती एक कर होती.
किती आहे? एकर भर आहे ना. चांगले चांगले पैसे उरायले यंदा शेतकऱ्यांचे. पाऊस पाणी बरं आहे का तिकडं?
हा, चांगलं, भरपूर आहे.
त्या बघा मित्रांनो, 2476 रुपये गेले. दाखव रे भाऊ, पावतीच दाखव राहील तुम्हाला आम्ही प्रत्येक. 2476 रुपये. काय वाटतं कांदे शेतकऱ्यांसाठी आता चांगले दिवस आहे, 2-3 वर्षापासून चांगले.
चांगले चांगले चांगले.
हा हे बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीचे कांदे, लाल कांदे 2476 रुपये गेले. तर चांगलं आहे जरा, सर्व शेतकऱ्यांचे पैसे होत आहे, चांगला माल भेटतोय लासलगावला. काय वाटतं पुढं कसं राहील परिस्थिती मार्केटची?
आता काय सांगता येईल, आता थोडं थोडं कमीच होऊ राहिले.
आता चांगले पैसे हो राहिले.
हा, आता चांगले होऊ राहिले ना कांदे.
उन्हाळा लावले का कांदे?
उन्हाळा आहे ना, 6 बिघे, 3 एकर कांदे.
किती लावले उन्हाळा? 6 बिघे म्हणजे 3 एकर. चला धन्यवाद, चांगले शुभेच्छा तुम्हाला, thank you.
चालेल.
नमस्कार भाऊ, परिचय द्या तुमचं, नाव सांगा.
नमस्कार. ज्ञानेश्वर गांगुर्डे,
गांगुर्डे गाव,
वायगावचा,
तालुका कुठला आहे?
चांदवड.
चांदवड तालुक्यातून आलेले. एक नंबर गेले आज, हायेस्ट कांदे मित्रांनो लासलगाव मार्केटमधले 2380 रुपये. बिलटी आहे का?
आहे ना.
दाखवा बरं भाऊ.
काढा काढा. लाल कांदे लासलगाव कृषी उत्पन्न समिती 2380 रुपये गेलेले. चांदवडून आले हे भाऊ. टॉपचे कांदे किती बसत आहे कांदे बाई?
वायगाव
किती बसत आहे? ट्रॉली किती क्विंटल बसती?
27.
27 क्विंटल बसत. कधी होतो सुरू लिलाव?
हा,
सकाळी किती वाजता सुरू होतो लिलाव?
9 वाजता.
9 वाजता.
हा,
आणि व्यापारी किती असतात इथं?
भरपूर राहत आहे.
नाफेडचं आहे ना लासलगावचं मार्केट?
आज चालू आहे काय ते नाही सांगतो, मार्केट बंद आहे, बंद आहे.
नाफेड खरेदी चालू नाही का सध्या? बंद आहे का? माझे सर का व्यापारीच घेऊन राहिले हो.
व्यापारी घेतो नाही.
2380 हायेस्ट गेला तुमचा आजचा, 1 मार्च 2025. चालेल भाऊ, धन्यवाद. बघा मित्रांनो, लाल कांदे, कलर एक नंबर आहे, साईज एक नंबर. उडलं कुठलं होते?
घरगुती.
घरगुती आहे का?
हा,
बघ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, तुमच्याकडं ओळा वेळा विकता का तुम्ही लाल कांद्याचा?
विकतो ना.
नंबर सांगा, कॉन्टॅक्ट नंबर.
9356
9356
243098.
243098. चांदवड तालुक्यातून हे शेतकरी आहे मित्रांनो. लाल कांद्याचं ओळं पण भेटत त्यांच्याकडं. आजचे हायेस्ट गेलेले हे कांदे, बघू शकता तुम्ही. धन्यवाद. नमस्कार साहेब, आपला परिचय द्या, नाव सांगा.
नमस्कार. सोमनाथ भाऊसाहेब नवले, कातरणे, येवला.
कुठून आले तुम्ही? का कोणते कांदे आहे आज?
गावठी कांदे.
गावठी कांदे आहे का? काय भाव गेले?
हे 2251.
2251 रुपये गेले मित्रांनो कांदे, गावठी कांदे एक नंबर मध्येच येतील हे कांदे. कुठून कातरणीवरून आले का?
कातरणे.
सकाळी आले होते काय? निलाव कधी चालू होतो?
9 वाजता.
हा, 9 वाजता.
9 वाजता.
आणि लिलाव किती चालू होतो? लिलाव किती चालू होतो कांद्याचा?
9 वाजता.
9ला सुरू होतो ना?
हां,
किती निघू राहिले कांदे एकरी सरासरी?
एक नाही काय ते 4-5 ट्रॉल्या.
4-5 ट्रॅक्टर. 30 क्विंटलची ट्रॉली आहे ना? पण 27-28 बसती.
27 27 7. तो भाऊ मला पैसे.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. बाबासाहेब भोसले.
बाबासाहेब भोसले. कुठून आले आपण?
मंजूर.
मंजूर. काय परिस्थिती आहे आजच्या मार्केटची? लासलगाव मार्केटमध्ये आपण आपला कांदा घेऊन आलो होतो. हा कांदा उन्हाळी का?
हा, होणार.
उन्हाळा कांदा पण आलेला आहे बुवा मार्केटमध्ये, चालू झालेला आहे. कसं आहे, काय गेले, काय भाव गेले कांदे?
गेले 2422 रुपये.
2422 रुपये.
हम्म.
बघा मित्रांनो, 2422 रुपये कांदे गेलेले आहे. कांद्याची क्वालिटी बघा. मार्केट कुठपर्यंत होतं आज? म्हणजे चालू कसं आहे? पहिलीच गाडी होती बा तुमची.
हो, 2422 गेली.
2400 2422 गेले. बघा, काय वाटतंय यंदा कसं आहे कांद्याचं?
आता सुरुवातीला ही परिस्थिती, नंतर काय सांगता येतं, कमी होऊ शकते, वाढू शकते.
हा, बरोबर आहे. चांगली परिस्थिती आत्ता चांगली आहे का? कमी झालेलं आहे मार्केट कसं आहे?
आता एकंदर हा थोडं कमी झालंय. 2-3 दिवसापासून लाल कांदे वाढले, मार्केट डाऊन झालं.
दोन वाढले. हा, डाऊन झालेलं आहे का? रांगडे कांदे चालू झाले बुवा.
हा, रांगडे चालू आहे आता, हे उन्हाळे एक अर्धा चालू आहे.
हा हा, उन्हाळा येत आहे बा थोडे थोडे.
हम्म.
ज्यांचे आले त्यांचे लवकर आगत होते त्यांचे आलेले. चांगले आहे माल. बघा मित्रांनो, माल पण मस्त आहे. 2422 रुपये गेलेला आहे.
किती क्विंटल गाडी बसली?
बस 12-12.5 क्विंटल.
12-12.5 क्विंटल. पावतीचं पेमेंटचं कसं?
पेमेंट रोख स्वरूपात आहे.
पेमेंट रोख स्वरूपात.
रोख स्वरूप.
काटा कसा?
काटा मार्केटचा काटा, मोठा काटा.
मार्केटचा मोठा काटा, सगळं व्यवस्थित. चालन दादा, चला.
हो.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
हो, नमस्कार. मयूर सोपान गवळी, मडी.
राहणार मडी. तर आज हे लाल कांदे आणलेले, कसे गेलेले?
ते 2221.
2221 रुपये. बघा मित्रांनो, 2221 रुपये. पावती आहे का?
हो, आहे ना.
बघा मित्रांनो, 2221 रुपये कांदा गेलेला आहे. आज काय मार्केट कसं होतं लालला?
2400पर्यंत आहे.
2300, 2400, 2400 रुपये.
2400.
आपले किती गेले?
आपले 2221.
2221 रुपये. काय मार्केट आता कमी झालेलं आहे का कसं आहे?
थोडा डाऊन झाला.
डाऊन झालेलं आहे. परिस्थिती काय मार्केटची, काय होईल या म्हणजे या सीझनला कशी जाते? हायेस्ट काय होतं लालला?
हायस्ट लालला आम्ही केले 2600-2700 रुपये.
2600-2700 रुपये.
हे चेअरमन आहे.
बघा मित्रांनो, 2600-2700 रुपये हायेस्ट माल गेलेला आहे लालचा.
हो, आपली गाडी ही जाईल.
हीच गाडी हो.
चेअरमन
ए
नाही, आपलं काही नाही दादा, शेतकरी ते.
बोलायचं काल मध्ये गाडी लागलं संपर्क करा.
शेतकरी बरोबर. बघा मित्रांनो. नमस्कार दादा.
वीस बीस नको देऊ त्यांना, जगायचंय म्हणे.
नमस्कार.
नमस्कार.
आपले कांदे कसे गेलेले?
2171 रुपये.
2171 रुपये. आपण कुठून आलेले?
मडी, बेरडा मडी.
मडी, बेरड मडी. आपण आपले स्वतःचे कांदे?
हो,
स्वतःचे कांदे हो. काय 2171 रुपये.
71
आज मार्केट कसं कमी झालेलं आहे का?
थोडं डाऊन झालं, 100-200 रुपये.
थोडं डाऊन झालेलं आहे का? 100-200 रुपयांनी डाऊन झालेलं आहे. बघा मित्रांनो, माल पण मस्त आहे.
अरे भाऊ, काय काढ
पावती आहे का आपली का?
हो,
सारखं तुम्ही दोघं सर
सरासरी आवरेज बिवरेज कसं राहते लाल कांद्यांचं?
लाल कांद्याला आवरेज कमी आहे.
पैसे देते याला एकदा जाऊ दे. हो, तिकून बाहेर तुम्ही आलो ना आम्ही.
कमी आहे का? किती एका एकरात?
100 ते 125 एकर.
एका एकरात 100 ते 125 क्विंटल. बघा मित्रांनो. चालेल दादा.
चालेल. हो.
एक टायमाला का तो फोन घ्यायला नंबर दे.